प्रेयसीला भेटायला घरी गेला, घरच्यांनी मुलीच्या हाती दिलं ब्लेड आणि प्रियकराचं गुप्तांग कापलं. मुलीनं तरुणाला रात्री भेटायला बोलावलं होतं, पण तेव्हाच मुलीच्या चार भावांनी तरुणाला पकडलं आणि बेदम मारहाण केली. या चौघांनीही मुलीचे दोन्ही हात आणि पाय धरले आणि नंतर तिला ब्लेड देऊन त्या मुलाचं गुप्तांग कापायला लावलं. यानंतर मुलीच्या घरच्यांनी तरुणाला घराबाहेर हकलवून दिले. गावातील काही तरुणांनी या घटनेची माहिती दिली. त्यांनी सांगितलं की घटनास्थळी पोहोचताच त्या मुलाला ताबडतोब गोरखपूरच्या मेडिकल कॉलेजमध्ये नेलं. सध्या तिथं त्याच्यावर उपचार सुरू आहेत. तसेच त्याची प्रकृती गंभीर असल्याचं सांगितलं जात आहे. तरुण मुलाच्या कुटुंबियांच्या मते मुलगा वारंवार बेशुद्ध पडत आहे. तरुणाच्या वडिलांनी सांगितले की या लोकांशी यापूर्वी खूप वाद झाला होता आणि त्यानंतर त्यांच्याशी आम्ही कोणताही संबंध ठेवला नाही. तरी देखील त्या मुलीनं माझ्या मुलाला त्याच्याशी प्रेमसंबंध ठेवून तिच्या जाळ्यात अडकवलं आणि जवळजवळ दोन वर्षापासून ती त्याच्याशी फोनवर बोलत होती. तसेच मुलीनं रात्री उशिरा आपल्या मुलाला फोन करून बोलावलं आणि ही घटना घडवून आणली असा आरोप त्यांनी केलाय. सध्या मुलाची प्रकृती गंभीर आहे.